सो गाईज, आज आहे आमच्या गावची यात्रा. बसलोय स्टँडवर, रिक्षा वडा एसट्या भरून या लागल्यात. आमच्या वर्गातल्या पोरी परत या लागल्यात. ये बघा, ऋतुजा, श्रुती आणि सायली आल्या. ऋतुजा, आता आलोय मी दुसऱ्या गल्लीत. इथं किया आणि रिया आल्यात जत्रेला. या सेमी इंग्लिश मीडियममध्ये होत्या. काहीतरी चर्चा करायल्यात बघा.
You're on the biggest show in the world, and people are commenting about your body.
Well, but it's also like, in a way, being the it girl.
Dude,
इथं आपल्या एका मित्राचं घर आहे, आशिक. हे मायक्या, मायक्या आला आमच्या वर्गातला. यो बघा.
ये क्या किया, मैं बेताब हो गया.